की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही नाही का पहिलीच कारवाई असेल. म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु या अगोदर कधीच पंचावरती कोणतीच कारवाई केली गेली नाही. परंतु आता पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकू नये. आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आणि याच वेळेस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा, जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही 100% त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागे घेतले.
दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान वाडिया पार्क अहिल्यानगर इथं 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली होती. या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीच्या कुस्तीत पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे यांच्या चितपटीच्या निर्णयावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गदारोळ झाला होता. या गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघानं आंतरराष्ट्रीय पंच श्री विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली या कुस्तीच्या बाबतीत एक चौकशी समिती स्थापन केली होती. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी श्री विलास कथुरे सर यांनी चौकशी समितीची अहवाल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात सादर केला. सदर अहवालाच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघानं आंतरराष्ट्रीय पंच श्री नितेश काबलिए यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. पुढील 3 वर्षासाठी त्यांना राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत पंचकार्य करण्यासाठी निलंबित करण्यात येत आहे. तसेच पैलवान महेंद्र दादासाहेब गायकवाड यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर महासंघात पत्र देऊन आपणास झालेला हा प्रकार गैरसमजुतीने झालेला होता, तसेच घडलेल्या प्रकाराबद्दल त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडून त्यांच्यावर जाहीर करण्यात आलेली बंदीची कारवाई ही शिथिल करण्यात आली, अशी माहिती माध्यमांना महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांनी दिली.
आपल्या इथं अहिल्यानगरला मराठा केसरी स्पर्धा पार पडली आणि या मराठा केसरी स्पर्धेमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाच्या निर्णयावर खूप वादंग निर्माण झालं होतं. आणि वादंग निर्माण झाला असताना त्यानंतर 15 दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात एक समिती नियुक्ती केली आणि त्या कुस्तीची चौकशी करायला सांगितली. आणि त्या समितीचा अहवाल 28 फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघात सादर केला. आणि मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच नितेश काबिले की जे जो मॅटवरती प्रत्यक्ष काम करत होते त्या पंचांची चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कथुरेंनी स्पष्ट केलं होतं. आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती 3 वर्षाची निलंबनाची कारवाई केली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही नाही का पहिलीच कारवाई असेल. म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु या अगोदर कधीच पंचावरती कोणतीच कारवाई केली गेली नाही. परंतु आता पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकू नये. आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेवरती आपण निलंबनाची कारवाई केली होती.
महेंद्र गायकवाडनी त्याचा जी चूक झाली, मग या संदर्भात महाराष्ट्र कुस्ती संघाची पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आणि याच वेळेस महाराष्ट्र कुस्ती संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा, जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही 100% त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागितले. परंतु अजून शिवराज राक्षेचं आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही. त्यावेळेस शिवराज राक्षे आमची जी पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमचे कुस्तीगीर संघाची कार्यकारिणी त्याबाबत निर्णय घेईल.